नमस्कार, आज आपण बघणार आहोत खमंग टम्म फुगलेली बाजरीची भाकरी, त्यासोबत काही टिप्स सांगणार आहे. बाजरीची भाकरी बनवण्यासाठी परात किंवा मोठे ताट आहे ना, त्याचा उपयोग करायचा आहे, जेणेकरून आपल्याला पीठ व्यवस्थित मळता येईल आणि भाकरी व्यवस्थित थापता येईल. तर मी आता बाजरीचं भाकरीचं पीठ चाळून घेतलेलं आहे इथे. तर थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेते. एकदम पाणी घालायचं नाही, नाहीतर पीठ पातळ होण्याची शक्यता असते आणि पीठ पातळ होतं पण जास्त पाणी घातल्यावर. तर पीठ एकदम पातळ पण नाही ठेवायचं किंवा घट्ट पण नाही ठेवायचं, मीडियम ठेवायचं. आणि आता थोडं थोडं पाणी लावून बघा पीठ चांगलं मळून घ्यायचं. तर पीठ व्यवस्थित मळलं तर भाकरी चांगली टम्म फुगली जाते. तर बघा मी थोडं थोडं पाणी लावून पीठ मळून घेते. आता तुम्हाला जसे पाहिजे तसे छोट्या मोठ्या आकाराच्या त्यासाठी तुम्ही भाकरीचे गोळे करू शकता आणि भाकर त्याप्रमाणे तुम्ही थापून घेऊ शकता. आता हे गोळा मी व्यवस्थित गोल करून घेतलेला आहे आणि त्याचा असं गोल असं आपण चाडं बनवतो, पूर्वी असं त्याला चाडं बोलायचे, तर त्या मी पिठाचं असं चाडं बनवून घेते. चला तर आता आपण भाकरी थापून घेऊया. त्याच ताटामध्ये मी बघा आता पीठ टाकून घेते आणि भाकरी थापायला सुरुवात करायची आहे. तर भाकरी थापून घेते. तर ते पीठ असं बरोबर सगळ्या बाजूनी पसरून घ्यायचं व्यवस्थित परातीत आणि भाकर थापायला सुरुवात करायची. तर साईडने हात लावायचा म्हणजे गोल गरगरीत होते आणि हाताला थोडं पीठ लावायचं, जेणेकरून आपल्या हाताला भाकरीचं ते पीठ ओलं आहे ते चिकटलं जाणार नाही या सुक्या पिठामुळे. आणि असं चांगलं बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित भाकरी थापून घ्यायची गोल गरगरीत. तर मी आता इथे दोन्ही हाताने पण भाकरी बनवून दाखवते, थापून दाखवते. तर बघा तुम्ही पाहू शकता किती मस्त गोल गरगरीत भाकरी झालेली आहे. तर आपली भाकर अशी तयार झालेली आहे बघा. तर बघा गॅसवरती मी तवा तापायला ठेवलेला आहे आणि आता भाकरी तव्यात टाकून घेते. दोन्ही हाताने व्यवस्थित उचलून भाकर टाकायची आहे. तर गॅस फास्ट ठेवायचा आणि चांगली पाचून द्यायची आहे भाकर. आता पाणी लावून घ्यायचे भाकरीला. तर व्यवस्थित सगळीकडून पाणी लावायचं, अजिबात कुठे हे करायचं नाही, व्यवस्थित लावायचं म्हणजे भाकर आपली व्यवस्थित होते. तर आता मी भाकर पलटी केलेली आहे. आता बघा भाकरी आपली भाजण्यासाठी तयार झालेली आहे. तर आता भाकर परत बघायची आहे कशी झाली ते. आता बघा थोडीशी कच्ची आहे ना, तर त्या बाजूनी परत भाजून घ्यायची आणि साईडने ना सगळ्या गोल कडा आहे ना त्या सगळ्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या, म्हणजे भाकर कच्ची राहणार नाही याची काळजी घ्यायची. तर सारखं असं म्हणजे फिरवायची तव्यामध्ये गोल गोल, तर ती व्यवस्थित भाजली जाते मग. आणि तसेच मग ती तव्यात पलटी करायची भाकर.
तर ती तव्यातच भाजून घ्यायची, तर गॅसवरती नाही भाजायची. आणि चुलीवरती कसं ते आपण चुलीवरती भाजू शकतो, तर ही गॅसवरती अशी भाजायची नाही, तव्यातच भाजायची. तर व्यवस्थित आपली अशी भाकर भाजली गेली आहे एक बाजूने, आता ही दुसऱ्या बाजूने भाजायची आहे. ही दुसऱ्या बाजूने अशी भाकर पलटी करायची आहे तव्यामध्ये. तर बघा ती जशी जशी शेकत जाईल तशी तशी फुगत जाते आणि खूप छान अशी भाकर फुगलेली आहे. तुम्ही बघू शकता टम्म अशी भाकरी फुगलेली आहे. त्यामुळं पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आणि पीठ पण चांगलं बारीक दळलेलं पाहिजे आणि व्यवस्थित मळून पण घ्यायचं. चांगलं पीठ मळलं की खूप छान भाकर होते. बघा व्यवस्थित आपली भाकर झालेली आहे. भाकर पलटी केल्यावरती पण आहे ना असे गोल गोल फिरवत राहायचं, म्हणजे सगळीकडून व्यवस्थित भाकर भाजली जाते. भाकरीच्या कडा त्या कच्च्या नाही राहिल्या पाहिजे, याची काळजी घ्यायची आहे. आणि बघा किती मस्त फुगलेली आहे भाकर. बघा असे गोल फिरवत राहायचं, म्हणजे चारी आपलं गोल बाजूने सर्व बाजूंनी व्यवस्थित भाकर भाजली जाते. बघा तुम्ही बघू शकता किती छान भाकर झालेली आहे. बघा किती खरपूस भाकर भाजलेली आहे, खमंग अशी भाकरी आपली तयार झालेली आहे. बघा अशी आपली भाकर तयार झालेली आहे. बघा किती मस्त पापुद्रा आलेला आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.